अतिशय आभार मानतो, त्यांनी हा समारंभ समारंभ घडवून आणला आणि ही जी वास्तू त्यांनी निर्माण केली आहे त्याबद्दल hats to him. Thank you.
त्यांच्या पुस्तक आज रिलीज होत आहे आणि इतक्या रम्य वातावरणामध्ये रिलीज होत आहे, असं मला फार आनंद वाटतो. ही खरोखरच पुण्यभूमी आहे, काही शंका नाही. म्हणजे भगवान बुद्धांच्या रेलिक्स तर इथे आहेच, परंतु गेल्या दहा वर्षापासून येतोय. कारण आम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा इथे काही नव्हतं, इथे जंगल होतं. तेव्हा जे जे आलो आमचे एम पी कांबळे सर आहेत, त्यांचे फाउंडर चेअरमन या संस्थे बहुजन हिताय सामाजिक बांधिलकी. सामाजिक बांधिलकी हा शब्द फार महत्त्वाचा आहे, तो विद्याताईच्या पुस्तकामध्ये आपल्याला दिसून येईल. तर अतिशय, आणि आजचं बुद्ध जयंती आणि आज आमच्या या संस्थेचं एका दृष्टीने उद्घाटन झालेलं आहे. सांची स्टाईल स्तूपा तुम्ही सगळ्यांनी पाहिलं का?
हो, येस.
फार चांगला स्तूपा झालेला आहे आणि मला वाटतं नुसतं पुणे शहराचं नाही तर महाराष्ट्राचं गौरव किंवा ज्याला प्राईड आपल्याला म्हणता येईल ते हे सेंटर झालेलं आहे. या सेंटरचं एक महत्त्व असं आहे की तिथून भिक्खू निर्मिती सुरू, भिक्खूंची निर्मिती. भिक्खू म्हणजे काय, भिक्खूंच्या क्वालिटीज काय, ते विनया पिटकामध्ये भगवान बुद्धांनी भिक्खूंना काही नियम घालून दिलेले आहेत. पातिमोक्षामध्ये दोनशे सत्तावीस नियम आहेत. आपल्याला असे भिक्खू, आता जे भिक्खू इथे आलेले आहेत ते दोनशे सत बावीस भिक्खू आले थायलंड. हे सर्व भिक्खू दोनशे सत्तावीस नियमांचं पालन करतात, दोनशे सव्वीस नाही. नाशिकवरून आले का कोणी? नाशिकचे आहे का इथे कोणी? नाही. मला काही भिक्खूंना इथे बोलवायचं होतं, तर म्हटलं तर दोनशे सत्तावीस नियम तर आता कोणी पालन करत असेल का नाही मला शंका आहे. अष्टशिलाचंही पालन करतायत का नाही मला शंका आहे. तर मी नाशिकचे आमचे उमेश पाठारे त्यांना म्हटलं पाच शिलाचे पालन करतात असे भिक्खू मला पाहिजे. उत्तर काय दिलं त्याने, का जे जे उमेश पाठारे प्राध्यापक आहे ना प्रोफेशनल धम्म करतात, सकाळी रविवारी निघतात सहा वाजता संडे धम्मा स्कूलसाठी, तर रात्री दहाला परत येतात, सोळा तास काम करतात धम्माचं. उमेश पाठारे म्हटले साहेब पाच शील, एक शिलाई दोन निघून पाच पैकी एका शिलाई तरी आमच्या जिल्ह्यात ही आपली स्थिती आहे.
सेक्रेटरी परमनंट असे म्हणतात. तर अशी असे पॉवरवर राहिलेला माणूस इतका नम्रपणे राहू शकतो, इतका नम्रपणे निवृत्तीनंतरही जगू शकतो आणि विशेष म्हणजे इतक्या संपर्कात राहू शकतो, ही फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी अनेक अधिकारी पाहतो, अधिकारी अधिकाऱ्यांच्या तोऱ्यात राहतात, आपण सगळे पाहत असतो. आणि ही मंडळी मी पाहतोय की याला तोरा नावाचा गोष्ट जी असते तर तो दिसला नाही. विपश्यना म्हणजे काय असते हे जर पाहायचं असेल तर नुसतं शब्दातून कळणार नाही, ते वागण्यातून कळेल. आणि मला असं वाटते की या पुस्तकाच्या रूपाने मी हे सगळं पाहतोय. विपश्यना विषय माझ्यासाठी नवीन होता. विद्याताई, तुम्ही मला फार मोठी संधी दिली. हे सगळा मोठा एक मित्रपरिवार मला जमा झाला. विपश्यना हा विषय ओळखीचा होता, पण इतका बारीक अभ्यास त्याचा केला नव्हता.
एक कोर्स करा तुम्ही, इथेच करा आणि एक रुपये फी नाही.
नक्की करणार सर, नक्की. हो हो हो, इथेच करणार आणि नक्की नक्की नक्की.
दहा दिवसाचा कोर्स.
त्यानंतर मला या सगळ्या कामात किरण सरांनी मदत केली आहे. आपले मोरे सर आहेत, अरुण मोरे सर, त्यांनी मदत केली. संध्याताई, सगळ्या परिवाराने मला मदत केली. जवळजवळ तीन चार वेळा हे पुस्तक मी रिपीट त्याचं मला बदलावं लागलं. पण मला खूप आनंद झाला की मी एका वेगळ्या विषयावर पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या आनंदाचा आज मला थोडंसं अनुभवता आला या प्रकाशनाच्या रूपाने. सगळे पुस्तक मी डॉक्टर साहेब, त्यानंतर वकील साहेब, हे सगळे भाऊबंधांचं सगळे लिखाण यामध्ये पुस्तक खूप इंटरेस्टिंग आहे. एका फॅमिलीभोवती फिरतं, मात्र विपश्यना हा त्याचा बेसिक कन्सेप्ट आहे. त्यामुळं ताईंनी जी विपश्यना केली त्या कशा निगेटिव्ह होत्या, त्यानंतर कशा पॉझिटिव्ह झाल्या, याचं एक त्यांनी थोडंसं बारीक वर्णन यामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हे वाचनीय आहे, हे सत्य आहे, यामध्ये अतिशयोक्ती काहीच नाही. त्यामुळं प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं आणि तुम्हाला जर आवडलं तर पुन्हा आपण दुसऱ्या आवृत्तीच्या रूपाने आपण पुन्हा तुमच्यासमोर आणूयात. धन्यवाद. मला तुम्ही बोलण्याची संधी दिली, माझ्यासाठी एक आनंदाचा प्रसंग आहे. आणि गायकवाड सर एक नवीन व्यक्तिमत्व मला माझ्या परिचयाचं झालं आहे, फार मोठी गोष्ट आहे. तर हा असाच आनंद पुन्हा दुगणित होत राहो. माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छायाताई त्यांच्या मोठ्या आहेत, अनुपमाताई जे स्वतः विपश्यनाचे गुरु आहेत, डॉक्टर मेजर प्रदीप गायकवाड त्यांचे लहान भाऊ आहेत, इकडे रणपिसे अंकल ज्यांना आम्ही बापू मामा म्हणतो, आणि सगळे ते आपले मुख्य एडिटर ज्यांनी पुस्तकाची धुरा सांभाळली अतुल साहेब औरंगाबादला असतात, त्यांचे खूप खूप आभार.
पैसा स्वतःचा सेव्हिंग स्वतःकडे न ठेवता माझी भावंड आहेत, माझ्या आईवडिलांनाही त्या हेल्प झाली पाहिजे, असा मोठा काय एक ॲटिट्यूड आणि त्याच्यातूनच त्यांचं ग्रॅटिट्यूड त्यांच्या कुटुंबा प्र प्रसंगी प्रती दिसून येतं. तर हे परिवर्तन आपण आपल्यामध्ये घडवून आणण्यासाठी एकदा तरी तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा असं मी सगळ्यांना विनंती करते.